AYUSH Komkar हत्या प्रकरणामधली सगळ्यात मोठी अपडेट काल रात्री समोर आलेली आहे. या प्रकरणामधले मुख्य सूत्रधार असलेल्या 4 आरोपींना काल बुलढाण्यामधून अटक केलेली आहे. समृद्धी महामार्गाच्या जवळपासून या सगळ्याच आरोपींना अटक केलेली आहे आणि या आरोपींना अटक करून आता समर्थ पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुद्धा देण्यात आलंय. मी आता याच ठिकाणी उभे आहे. तुम्ही माझ्या मागे जर पाहिलं तर पुण्यातल्या नानापेठेत असलेलं हे समर्थ पोलीस ठाणं आहे. याच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हे सगळेच आंदेकर कुटुंब राहतं. हा गुन्हा ज्या ठिकाणी घडला, ज्या ठिकाणी आयुष कोमकरची हत्या झाली होती ते ठिकाण सुद्धा याच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या ताब्यात आता या सगळ्या आरोपींना देण्यात आलेलं आहे. खरं तर हे आरोपी ज्यावेळी आयुष कोमकरची हत्या झाली त्यानंतर हे सगळेच आरोपी फरार झालेले होते आणि या आरोपींनी फरार होत असताना जवळपास 350 किलोमीटरचा टप्पा पार करून हे सगळे आरोपी बुलढाण्यातून पुढे निघालेले होते. मात्र पुण्यातल्या एका केसमध्ये मोस्ट वॉन्टेड असलेले आरोपी बुलढाण्याच्या समृद्धी महामार्गाच्या परिसरातून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि पेट्रोलिंग करत असलेल्या बुलढाणा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर आता पुणे पोलिसांच्या सुपूर्त केलं. गुन्हे शाखेच्या पहिल्यांदा सुपूर्त केलं आणि त्यानंतर आता गुन्हे शाखेकडून समर्थ पोलीस ठाण्याकडे या सगळ्याच आरोपींना सुपूर्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात देण्यात आलं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोळी प्रमुख आणि AYUSH KOMKAR यांचे आजोबा असलेला म्हणजेच या सगळ्या आंदेकर गँगचा प्रमुख म्होरक्या बंडू आंदेकर आहे. त्याचबरोबर त्याची मुलगी वृंदावनी आहे, वृंदावनी वाडेकर, आणि त्याचबरोबर तिची 2 मुलं म्हणजेच स्वराज वाडेकर आणि तुषार वाडेकर असे 4 आरोपी आहेत, ज्या आरोपींना काल बुलढाण्यातून अटक करण्यात आलेली आहे. रात्री जवळपास 2:30 वाजताची ही सगळी घटना आहे. अतिशय थरारक पद्धतीने पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं आणि त्यानंतर पुणे पोलिसांच्या आता सुपूर्त करण्यात आलंय. तर दुसरीकडे या प्रकरणामध्ये घटनास्थळावरती हजर असलेले आणि या सगळ्यामध्ये सक्रिय सहभाग असलेले जे 4 मुख्य आरोपी होते या आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये यश पाटील, सुजल मेरगू, त्याचबरोबर अमन युसुफ पठाण आणि अमित पाटोळे अशी या 4 जणांची नावं आहेत. यापैकी 2 जण म्हणजे अमन आणि यश या दोघांनी सुद्धा जवळपास 11 ते 13 राऊंड फायर केलेले होते, ज्यामधल्या 3 गोळ्या आयुषला लागल्या आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे इतर जे दोघे जण होते म्हणजे सुजल असेल किंवा या सगळ्यामध्ये अमित पाटोळे असेल, हे बाहेर थांबलेले होते, गाडी घेऊन उभे होते. मग कुठून कसं जायचं आणि मग कुठून कसं पळायचं अशा पद्धतीचा सगळा प्लॅन यांनी आखलेला होता. म्हणजे सूत्रधार आंदेकर कुटुंब होतं, मात्र एक्झिक्यूट करणारे आणि प्रत्यक्ष घटनास्थळावरती जाऊन गोळ्या झाडणारे हे 4 जण होते. या 4 पैकी दोघांनी गोळ्या झाडलेल्या होत्या, एक जण गाडी घेऊन बाहेर थांबलेला होता, या आरोपींची वाट बघत होता, तर एक जण या सगळ्या परिसराची रेकी करत होता. असे चौघेही पहिल्या दिवशी म्हणजे गुन्हा घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी दोघं जण या ठिकाणी स्वतःहून समर्थ पोलीस ठाण्यामध्ये शरण आलेले होते आणि त्याच्यानंतर उर्वरित जे 2 आरोपी होते त्यांना कालच अटक करण्यात आली आणि त्यानंतर काल मध्यरात्रीच्या सुमारामध्ये ही सगळ्यात मोठी कारवाई झालेली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंडू आंदेकरला अटक झालेली आहे, जो आयुष कोमकरचा आजोबा आहे. सख्खा आजोबा असताना त्याने सख्ख्या नातवाला त्याच्या मारण्याचा सगळा हा कट रचलेला होता. या प्रकरणामध्ये एकूण 13 आरोपी आहेत. 13 पैकी 8 आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. आणखी 5 आरोपींचा शोध सुरू आहे. जे आरोपी या सगळ्यामध्ये फरार आहेत ते सगळेच आंदेकर आहेत, म्हणजे आंदेकर कुटुंबातलेच आहेत. म्हणजे यामध्ये अभिषेक आंदेकर आहे, कृष्णराज आंदेकर आहे, शिवम आहे, शिवराज आहे, अशा पद्धतीचे हे जवळपास 5 आरोपी आहेत जे आंदेकर कुटुंबातील आहेत आणि हे 5ही जण सध्या फरार आहेत. त्यामुळे यांचा शोध सगळ्यात जास्त युद्ध पातळीवरती सुरू आहे. पुण्यामध्ये सुद्धा पोलिसांची एक टीम काम करते. त्याचबरोबर हे सगळेच आरोपी राज्याच्या बाहेर कुठे गेलेले नाहीयेत ना, किंवा राज्यातीलच इतर कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहेत का, अशा पद्धतीचा शोध सुद्धा सुरू आहे. स्थानिक पोलिसांना सांगण्यात आलेला आहे. स्थानिक पोलिसांकडून सुद्धा त्या त्या जिल्ह्यांच्या स्थानिक पोलिसांकडून या मोस्ट वॉन्टेड आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. त्यामुळे आता हे आरोपी नेमके अटकेत कधी येतात हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास तरी या प्रकरणामधले जे 8ही आरोपी आहेत त्यापैकी 2 आरोपींना ऑलरेडी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि त्यानंतर बाकीचे जे सगळे आरोपी आहेत, म्हणजे अगदी बंडू आंदेकर सह जे बाकीचे सगळेच आरोपी आहेत त्या आरोपींना पुढच्या काही वेळामध्ये कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि त्यानंतर कोर्टाच्या वतीने किती दिवसांची पोलीस कोठडी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या तपासादरम्यान नेमकं काय काय समोर येतंय हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP news मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.